नमस्कार विद्यार्थी मित्र हो, टाइम टू ट्युटर या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण पत्रलेखन हा विषय अभ्यासणार आहोत. 10वी आणि 12वीच्या परीक्षा अगदी तोंडावर आलेल्या आहेत. अशावेळी मराठी विषयाच्या पेपरमध्ये तुम्हाला पत्रलेखन करायचे असते, पण बहुतेक मुलांची यात तारांबळ उडते. तर त्यासाठीच खास करून मी हा व्हिडिओ बनवते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात पत्रलेखनाबद्दलची जी भीती आहे ती कायमची दूर होईल. खरं तर पत्रलेखन हा अतिशय सोपा विषय, फक्त समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा पत्रलेखनाचा प्रश्न पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण होते, तर ती भीती आता कायमस्वरूपी काढून टाका, कारण अगदी सोप्या सोप्या ट्रिक्स वापरून पत्र कसं लिहिता येतं हेच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात असलेली पत्रलेखनाची भीती नक्कीच छूमंतर होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम मी माझी थोडीशी ओळख करून देते. मी MA in Marathi आणि B.Ed in history Marathi. आता आपण वेळ न दवडता व्हिडिओला स्टार्ट करूयात. ओके, तर सुरुवातीला आपण पत्रलेखनाबद्दल थोडीशी बेसिक माहिती समजून घेऊयात. अर्थात तुम्हाला ही माहिती माहीत असेल, परंतु तरीही आपण एक त्यावर कटाक्ष टाकूयात. पत्रलेखनाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. त्यापैकी एक औपचारिक पत्र आणि दुसरं म्हणजे अनौपचारिक पत्र. औपचारिक पत्र जे असतं ती आपण तिराईत, त्रयस्थ किंवा अपरिचित व्यक्तींना लिहितो. आता त्रयस्थ किंवा अपरिचित व्यक्ती म्हणजे ज्यांना आपण तेवढेसे ओळखत नाही किंवा ज्यांच्यासोबत आपला कामानिमित्त तात्पुरता संबंध येतो अशा व्यक्तींना. म्हणजेच ज्या पत्रांच्या माध्यमातून आपण आपले काम करून घेण्याच्या किंवा काही माहिती मिळवण्याच्या भूमिकेत असतो अशा पत्रांना औपचारिक पत्र म्हणता येईल. यात निमंत्रणपत्र, आभारपत्र, चौकशीपत्र, तक्रारपत्र, मागणीपत्र, विनंतीपत्र यांसारख्या पत्रांचा समावेश होतो. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे अनौपचारिक पत्र. आता अनौपचारिक पत्र म्हणजे आपल्या जवळच्या व्यक्तींना लिहिलेली पत्र. यामध्ये घरगुती, कौटुंबिक, मित्रमैत्रिणी यांना लिहिलेली पत्र. या पत्रांचा आपण वापर करून आपल्या भावभावना किंवा खुशाली दुसऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर आता I hope की तुम्हाला औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र या दोघांमधला फरक समजला असेल. आता आपण काय करूयात की सुरुवातीला मी सोप्या ट्रिक्सने पत्र कसं लिहायचं हे कळण्यासाठी एक पत्राचा मुठळा तयार केला, तो आधी आपण बघून घेऊयात. सर्वात प्रथम पत्र लिहिण्या अगोदर आपण पत्राचा मुठळा म्हणजेच आराखडा समजून घेऊयात, कारण एकदा का पत्राचा आराखडा तुमच्या डोक्यात फिक्स झाला की अगदी सहजतेनं तुम्ही पत्र लिहू शकता. त्यासाठी मी तुमच्यासमोर पत्राचा आराखडा तयार करून ठेवलेला आहे. हा आराखडा औपचारिक पत्रांचा आहे. ओके, लक्षात घ्या, अनौपचारिक पत्रांचा आराखडा आणि औपचारिक पत्रांचा आराखडा हा पूर्णतः वेगवेगळा असतो. सध्या तुमच्यासमोर असलेला आराखडा हा औपचारिक पत्रांचा आहे. अनौपचारिक पत्रांचा जो आराखडा आहे तो नंतर मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन आणि त्यातून तुम्हाला दाखवेन. तर येथे हा जो आराखडा आहे त्या साधारणतः 1 ते 9 पायऱ्या आहेत आणि या 9च्या 9 पायऱ्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. म्हणजे यातली एकही पायरी तुम्ही स्किप नाही करू शकत. शिवाय या ज्या पायऱ्या आहेत त्या त्याच क्रमानं येणं अपेक्षित आहे. येथे मी एका बाजूला क्रमांक दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्या त्या क्रमांकाच्या समोर आपल्याला नक्की कोणता घटक लिहायचा आहे तो दिलेला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला नंबर 1 वर दिनांक दिसतो. आता दिनांक ह्याबद्दल मी येथे एक महत्त्वाची गोष्ट आवर्जून सांगेन, ती म्हणजे ही की दिनांक लिहिताना अतिशय काळजीपूर्वक आणि विचार करून तुम्हाला दिनांक लिहायचा आहे. कारण समजा तुम्हाला एखादा प्रश्न असा आला की स्वातंत्र्य दिनानिमित्त गणवेश मागवणारे मागणीपत्र लिहा, तर विद्यार्थी मित्र हो, इथे तुम्हाला जो दिनांक आहे तो काय लिहायचा आहे बरं?
थांबा, मी सांगते. आता बघा, स्वातंत्र्य दिन हा 15 ऑगस्टला असतो आणि आपल्याला गणवेश स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर मागवायचे आहेत. मग आपलं जे पत्र आहे ते सुद्धा निदान 10 किंवा 8 दिवस अगोदर जाणं आणि नंतर आपले ते गणवेश आपल्यापर्यंत पोचणं खूप आवश्यक आहे, नाही का? मग आपली जी तारीख आहे ती साधारण 10 किंवा 8 दिवस अगोदर असली पाहिजे. मग आपण इथे 8 ऑगस्ट, 7 ऑगस्ट किंवा 9 ऑगस्टही लिहू शकतो. समजलं? त्यामुळे तारीख योग्य पद्धतीनं लिहिणं आणि विचार करून लिहिणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मध्ये एक ओळ सोडायची आणि ओळ सोडल्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर तुम्हाला प्रति असं लिहायचं आहे. प्रति लिहून तिकडे एक छोटासा स्वल्पविराम काढायचा आहे. क्रमांक 3वर तुम्हाला माननीय, अगदीच प्रतीच्या खाली. आता माननीय म्हणजे काय, तर आपण ज्याला पत्र लिहित आहोत त्याला मान देण्यासाठी आपण सगळ्यात पहिला माननीय हा शब्द वापरलेला आहे. कधीकधी प्रश्नामध्ये तुम्हाला ज्याला पत्र लिहायचं आहे त्याचं नाव किंवा त्याची पदवी आणि त्याचा पत्ता ऑलरेडी दिलेला असतो, त्यामुळे जे दिलेलं आहे तेच तिथे लिहायचे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही लिहायचं नाही. त्यानंतर क्रमांक 4 वर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ज्याला आपण पत्र लिहिणार आहोत त्याचा जो पत्ता आहे तो लिहायचा आहे आणि त्याच्या खाली क्रमांक 5 वर तुम्हाला पिनकोड लिहायचे. त्यानंतर एक ओळ सोडायची आणि क्रमांक 6 वर तुम्हाला विषय लिहायचा आहे. मी इकडे विषय लिहून समोर करणेबाबत असा एक छोटासा शब्द लिहिला आहे. आपण जे औपचारिक पत्र लिहितो तेव्हा ते कोणतंही औपचारिक पत्र असू देत, मागणीचं असू देत, विनंतीचं असू देत, तक्रारीचं असू देत, तेव्हा ते पत्र लिहिताना जो आपल्याला विषय आहे तो लिहिल्यानंतर तक्रार करणेबाबत, मागणी करणेबाबत, विनंती करणेबाबत अशी एक गोष्ट नमूद करणं आवश्यक असतं. तर तेच मी इथे तुम्हाला लक्षात राहावं म्हणून हा शब्द लिहिलेला आहे. क्रमांक 7, महोदय. महोदय काढून बाजूला स्वल्पविराम द्यायचे. महोदय हा शब्द आपण ज्याला पत्र लिहित आहोत त्याला अभिवादन करण्यासाठी लिहिलेला आहे. त्याच्या खाली एक ओळ सोडून क्रमांक 8. क्रमांक 8वर आपला जो पत्राचा मुख्य मजकूर आहे तो आपल्याला लिहायचा आहे. इथे साधारणतः 2 ते 3 परिच्छेद करून आपल्याला हा मजकूर लिहायचा आहे. हा मजकूर लिहिताना बरोबर मी तिकडे छोट्या छोट्या उभ्या रेषा काढलेल्या आहेत, तर त्या उभ्या रेषा जिथे मी काढलेल्या आहेत तिथूनच पत्राचा जो मजकूर आहे त्याची सुरुवात करायची. आपल्याला पूर्णच्या पूर्ण पत्र हे पूर्णतः डाव्या बाजूनेच लिहायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. जो मजकूर आहे तो कमीत कमी शब्दात आणि जास्तीत जास्त अर्थपूर्ण लिहिणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पाल्हाळिकपणा टाळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मजकूर लिहिल्यानंतर एक ओळ सोडून क्रमांक 9 म्हणजेच शेवटचा पॉईंट तो म्हणजे हा की आपला विश्वासू. आता आपला विश्वासू म्हणजे जो पत्र लिहित आहे त्याचं पूर्ण नाव इथे तुम्हाला नमूद करायचं आहे. प्रश्नामध्ये कोण पत्र लिहितंय याचं नाव जर तुम्हाला दिलेलं असेल तर तेच नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे, किंवा पत्रात जर ते नाव दिलेलं नाही तर तुम्हाला तिथे अ ब क म्हणजेच अ डॉट ब डॉट क डॉट असं लिहायचं आहे. त्याखाली त्या व्यक्तीचा पत्ता म्हणजे जो पत्र लिहितोय त्याचा पत्ता आणि ईमेल ID लिहायला विसरायचं नाही. ओके, तर अशा प्रकारे हा आपल्या पत्राचा पूर्णतः आराखडा आता आपण बघितलेला आहे. आता आपण एक काम करूयात, आपण एक पत्र बघूयात. ओके, आता आपण इथे बघूयात, दिलेल्या प्रश्नानुसार मी इथे एक पत्र लिहिलेलं आहे. आता या पत्राचं जर तुम्ही निरीक्षण कराल तर या पत्राला मी पूर्णतः चौकट टाकलेली आहे, कारण चौकट केल्यानंतर येथे तुमच्या पत्राचा समोरच्यावर चांगला इम्पॅक्ट पडतो. शिवाय बरोबर ओळीला लागून आपल्या डाव्या बाजूला मी या पत्राची सुरुवात केलेली आहे. प्रत्येक पायरी ती आपल्या ओळीला लागून केलेली आहे. सगळ्यात पहिली पायरी म्हणजे दिनांक. येथे दिनांक 2 मार्च 2023 अशी मी घेतलेली आहे. प्रश्नानुसार आपल्याला दिनांकाच्या बाबतीत जास्त विचार करायची आवश्यकता नव्हती, त्यामुळे मी ते 2 मार्च 2023 घेतली. फक्त प्रयोगशाळेसाठी आपण साहित्य मागवतोय, त्यामुळे शाळा चालू असतानाच ते मागवणं गरजेचं आहे, त्यामुळे मी ते मार्च महिना घेतला आहे. मे व्यतिरिक्त तुम्ही इथे कोणताही महिना घेऊ शकता. त्यानंतर एक ओळ सोडून त्याच्या खाली प्रति प्रति लिहून त्याच्या बाजूला स्वल्पविराम काढून माननीय व्यवस्थापक असं घेतलेलं आहे. आता माननीय हा शब्द म्हणजे आपली तिसरी स्टेप असते आणि व्यवस्थापक हा शब्द का वापरला आहे तर येथे आपल्याला केमिकल फार्मा कंपनीमधून साहित्य मागवायचे आणि तिथे जे सांभाळणारा व्यक्ती त्याला आपण व्यवस्थापकच म्हणतो, त्यामुळे व्यवस्थापक घेतलेला आहे. तुमच्या दिलेल्या प्रश्नानुसार येथे कोणता शब्द वापरायचा आहे ते अवलंबून असतं. येथे मुख्याध्यापक किंवा संचालक असाही शब्द वापरता येऊ शकतो, दिलेल्या प्रश्नावर त्या गोष्टी अवलंबून आहेत. त्यानंतर खाली त्यांचा पत्ता शंकर केमिकल फार्मा कोल्हापूर 416001 हा पत्ता जो आहे तो आपल्याला प्रश्नातच दिलेला होता, तोच मी इथे लिहिलेला आहे. त्याच्यानंतर एक ओळ सोडून खाली विषय लिहिलेला आहे की प्रयोगशाळेतील साहित्याची मागणी करण्याबाबत. आता हे मागणी पत्र असल्यामुळे येथे मागणी करण्याबाबत हा शब्द येतो आणि प्रयोगशाळेतील साहित्याची हे आपण पुढे मेन विषय लिहिलेला आहे. त्यानंतर एक ओळ सोडून खाली महोदय, महोदय आपण अभिवादन करण्यासाठी लिहितो, मागच्याच वेळी मी तुम्हाला सांगितलं आहे, बाजूला स्वल्पविराम काढून. आता आपला जो मेन मजकूर आहे, मुख्य मजकूर आहे, तो मी इथे लिहायला सुरुवात करत आहे. आता हे पत्र कोणाकडून दिलं जाते त्याचं आपल्याला नाव दिलं होतं, त्यामुळे त्याचं नाव आपण इथे लिहित आहोत, अन्यथा आपण अ ब क असं लिहिलं असतं. तर जो मजकूर आहे तो लगेच खाली आपण सुरू करतोय. मी कुमार साहिल इनामदार, श्री शिवाजी विद्यामंदिर कोल्हापूर या शाळेचा प्रतिनिधी असून माननीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने आपणास हे पत्र लिहित आहे. आता पहिल्या परिच्छेदामध्ये आपण कुठून आणि कोण बोलतो आहोत ते सांगणं गरजेचं असतं, त्यामुळे येथे त्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. दुसऱ्या परिच्छेदामध्ये मुख्य उद्देश काय आहे पत्राचा, त्याचा विषय काय ते एक्सप्लेन करणं गरजेचं असतं, त्यामुळे दुसऱ्या परिच्छेदामध्ये ते एक्सप्लेन केलेलं आहे. ह्या दोन परिच्छेदामध्ये एक ओळ सोडणं गरजेचं आहे, ती ओळ सोडून मी दुसरा परिच्छेद लिहिलेला आहे. दरवर्षी आमची शाळा आपल्याकडून साहित्य खरेदी करत असते. यावर्षी देखील आम्ही आपल्याकडून प्रयोगशाळेला लागणारे साहित्य खरेदी करू इच्छितो, तरी आपण दरवर्षीप्रमाणे यावेळीही किमतीवर सवलत द्यावी ही आमची अपेक्षा आहे. साहित्याची यादी पुढीलप्रमाणे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं हे जे पत्र आहे ते मागणी पत्र आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे साहित्य हवं आहे त्याची यादीही जोडणं गरजेचं आहे. जर एखादं तक्रारपत्र असेल, तुमची जी तक्रार आहे त्यासंबंधित जे डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा लावणं गरजेचं असतं, ते आपण नंतर बघूच. पण आता इकडे मागणी पत्राला तुम्हाला जे साहित्य मागवायचे त्याची यादी इथे मी लावलेली आहे, म्हणजेच चौकोन आखलेले आहेत आणि त्यात जास्तीत जास्त 3 गोष्टी ॲड करायच्या आहेत. एक म्हणजे अनुक्रमांक, दुसरं म्हणजे साहित्य जे आपण मागणार आहोत त्याचं नाव, आणि तिसरं म्हणजे नग म्हणजे प्रती, आपल्याला किती क्वांटिटीमध्ये हव्या आहेत त्या गोष्टी, ते साधारण 5 ते 6 गोष्टी गरजेच्या आहेत लिहिणं. त्यानंतर त्या त्यासमोर ती ती गोष्ट, साहित्य तापमापी नग 5, साहित्य काचकांडी नग 10, साहित्य चंचुपात्र नग 3, साहित्य बर्नर नग 2, साहित्य ड्रॉपर नग 10.
आता अशा प्रकारे हे साहित्याची जी यादी आहे ती आपण लिहून दिलेली आहे. ठीक आहे. आता हा आहे आपल्या मजकुराचा तिसरा परिच्छेद. तिसऱ्या परिच्छेदामध्ये आपल्याला पत्राच्या मजकुराचा समारोप करायचा असतो. ज्या गोष्टी आपल्याला त्यांना द्यायच्या आहेत किंवा ठळकपणे त्यांना सांगायच्या आहेत त्या गोष्टी आपण इथे लिहायच्या असतात. इथे आपण लिहिलं आहे की वरील साहित्याची एकूण किंमत व आपल्या बँकचा तपशील आम्हाला मेलद्वारे कळवावा आणि पैसे पोहोचताच साहित्य शाळेच्या पत्त्यावर पाठवावे. धन्यवाद. आणि त्यानंतर आपली लास्ट शेवटची पायरी, नववी पायरी, आपला विश्वासू. खाली लिहिलं आहे साहिल इनामदार. आता इथे आपण कोण पत्र लिहितोय त्याचं नाव आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं होतं, त्यामुळे आपण तेच नाव घेतलं आहे. आणि खाली विद्यार्थी प्रतिनिधी लिहून आपला पत्ता लिहिलेला आहे, श्री शिवाजी विद्या मंदिर, कोल्हापूर 416001. इथे आपल्याला शाळेचा पत्ता होता, त्यामुळे आपण शाळेचाच पत्ता लिहिलेला आहे आणि आपण शाळेसाठी साहित्य मागवतोय, त्यामुळे शाळेचाच पत्ता येणं गरजेचं आहे. आणि खाली आपण ईमेल लिहिलेला आहे. ईमेल लिहायला विसरायचं नाही आहे. ईमेल कराकुरा न लिहिता इथे अशा प्रकारेच ईमेल तुम्हाला लिहायचं आहे, xxx@gmail.com. Okay, अशा प्रकारे आपलं पत्र येथेच समाप्त झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि सोबतच तुम्हाला अशाच प्रकारचे अजून जर व्हिडिओ हवे असतील तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करून त्याची नक्कीच मदत करा. धन्यवाद.